नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण छोलेभटुरे आणि गाजराचा हलवा आजच्या स्पेशल दिवशी आपण बनवणार आहेत. तर त्यासाठी मी एक किलो मैदा घेतलेला आहे पूर्ण आणि छान असा चाळून घेतलेला आहे. चाळून घेतल्यामुळे थोडासा मैदा हलका होतो आणि काही गाठी वगैरे असतील त्या पण फुटल्या जातात. तर त्यामध्ये मिक्स करण्यासाठी एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा ओवा आहे आणि अर्धा चमचा खायचा सोडा आहे खाण्याचा आणि थोडंसं मीठ घेणार आहे मी चवीनुसार. तर आपण अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि याच्यानंतर आपण आता हे टाकणार आहे, खाण्याचा सोडा टाकणार आहे. खाण्याच्या सोड्यामुळे जरा हे भटुरे आपले छान असे फुलून येतात, त्याच्यामुळे खाण्याचा सोडा टाकायचाच किंवा बेकिंग पावडर वगैरे. याच्यानंतर आपण कसुरी मेथी टाकून घ्यायची आणि नंतर आपण ओवा जे आहे तो हातावर छान असं चोळून नंतर आपल्याला त्याला टाकायचा आहे, म्हणजे छान आपल्या भटुऱ्याला सुगंध येतो. हे कसुरी मेथी आणि ओव्यामुळे एकदम भटुऱ्यांना चवदार बनतात. तर आता हे छान असं हाताने आपण एकदम मिक्स करून घेणार आहेत. अगोदर असं कोरडंच मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जर दुधामध्ये मळायचं असेल तर दुधामध्ये पण मळू शकता, थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी टाकून, पण मी पूर्ण पाणी टाकूनच मळणार आहे. तर थोडंसं किंचित मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि ते पाणी घेऊन मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे भटुऱ्यासाठी, कारण आपल्याला हे थोडंसं मुरण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे एक दहा पंधरा मिनिट. त्यासाठी आपण अगोदर सगळ्यात अगोदर पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे आपलं पीठ असं छान मळून झालेलं आहे. आता थोडंसं आपण ह्याला तेल लावायचं आहे. तेल थोडंसं सगळीकडून लावून घेऊन परत एकदा छान मळून घ्यायचं आहे आणि नंतर पंधरा ते वीस मिनिट आपल्याला जितकं जास्त वेळ तुम्ही ठेवाल तितकं म्हणजे छान भटुरे आपले फुगतात, फुलतात. त्यासाठी आपण हे पीठ मळायची मेहनत छान घ्यायची आहे. तर आता हे आपण पीठ मळून घेतोय चांगलं आणि पंधरा मिनिट ते वीस मिनिट आपण ठेवून देणार आहे. तेलामुळे चांगलं मऊ पण होतं आणि छान फुगतं पण. तर हे आपलं पीठ मळून तयार झालं आहे आणि ते मुरतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर आता ह्याला झाकून आता बाजूला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण छोलेची तयारी करणार आहे. तर हे छोले एक वाटी आहेत, ते रात्री मी भिजत घातले होते, आता छान भिजलेले आहेत. तर आपण आता हे कुकरची शिट्टीमध्ये करून घेणार आहे, शिजवून घेणार आहेत छोले. तर आपण हे छोले काढून घेऊ याच्यामध्ये आणि छोले का काढून घेऊन याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता हे छोले टाकलेत, मग याच्यानंतर आपण एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे, कारण आपले छोले फुगतात ना नंतर शिजल्यानंतर, त्याच्यामुळे जास्तीचं थोडंसं पाणी टाकायचं आहे. नंतर याच्यामध्ये थोडंसं पाव चमचा आपण हळद टाकली आणि थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेला आहे कलरसाठी आणि दोन तेजपान टाकलेले आहेत. मसाले आपल्याला खडे मसाले याच्यातच आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे छान चव येते. दालचिनीचे दोन तुकडे आहेत, मोठी वेलची एक टाकलेली आहे, दोन ते तीन आपल्याला छोटी वेलची टाकायची आहे. नंतर लवंग पाच सहा लवंग टाकायचे आहेत आणि मिरे पण पाच सहा टाकायचे आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला शिजवण्यासाठी तूप टाकून घ्यायचं आहे. शुद्ध तूप टाकून घेणार आहेत. दोन चमचे आपण शुद्ध तूप टाकून घेऊ. तुपामुळे एकदम मस्त असं छोल्याची भाजी छान लागते. आणि पंजाबी डिश म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये तेल तुपाचं असं काही वानवान नसतेच, एकदम चमचमीत असे पदार्थ असतात पंजाबी, त्यामुळे आपण तुपाचा वापर केलेला आहे. तर आता गॅसवर ठेवून देऊ कुकर आणि मीडियम गॅसवर आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आपल्या आता ह्या शिट्ट्या झालेल्या आहेत, आता कुकर पण थंड झाले. तर बघू आपण छोले शिजलेत का ती. बघा एकदम मस्त सुगंध पण छान सुटलेला आहे आणि एकदम मऊसूत असे आपले छोले शिजलेले आहेत, कारण आपण भिजवले पण आहेत आणि नंतर कुकरची शिट्टी पण करून घेतली आहे ना, त्याच्यामुळे छोले एकदम छान शिजलेले आहेत. तर आता ह्याला छोलेची भाजी करून घेणार आहेत, कारण आपलं पीठ भिजतंय भटुऱ्याचं. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. तर तीन चमचे तेल टाकलेलं आहे, तूप पण टाकू शकता, पण आपण शिजवते वेळेला तूप टाकलेलं आहे त्याच्यामुळे तेलामध्ये भाजी करून घेणार आहे. तर छान आपली आता ही कडकडीत असं तेल गरम होऊ द्यायचं आहे. तर मी साहित्य दाखवते. हे चिंचेचा को कोळ आहे, म्हणजे पाणी आहे चिंचेचं भिजवून काढलेलं. नंतर याच्यामध्ये मसाल्यांमध्ये आपण हे लाल तिखट घेतलेलं आहे, तडक्यासाठी मिरची आहे, नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, थोडासा छोले मसाला घेतलेला आहे, धने जिरे पावडर घेतलेला आहे, कसुरी मेथी आहे आणि हळद आहे. ते हे एवढे आपण सुके मसाले घेतले. आणि हे गावरान तीन टोमॅटो आहेत, ते छान त्याचं असं वाटून घेतलेलं आहे बारीक, आणि दोन मोठे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे आणि आल्या लसणाची पेस्ट पण एक चमचा घेतली आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण फोडणी तयार करणार आहेत आता छोलेला. तर तेल आपलं छान गरम झालं आहे. तर आता याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण कांदा टाकून घेणार आहेत. कांदा एकदम चांगला असा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे बरं का आपल्याला, म्हणजे असं करकर नाही लागला पाहिजे, मऊ असा भाजून तयार झाला पाहिजे. एक दोन ते तीन मिनिट लागतं कांदा पूर्ण तळून निघायला, पण काय हरकत नाही, करून घ्यायचं, कारण आपल्याला आता एवढा छान बेत केलेला आहे म्हटल्यानंतर थोडासा वेळ तर द्यावाच लागतो. तर छान आपण आता हे कांदा परतून घेतला आहे.
बघा, एकदम असा कलर चेंज झाला पाहिजे आणि असा थोडासा पारदर्शक पण दिसला पाहिजे. तर आता त्यानंतर आपण दोन हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरव्या मिरचीमुळे टेस्ट छान येते. मधून कट मारायचा आहे आणि हिरवी मिरची टाकायची आहे. याच्यानंतर आपण तडका मिरची पण टाकून घेणार आहे. एक तडका मिरची टाकणार आहे. तडका मिरची टाकून घेतल्यानंतर त्या छान असा सुगंध पण येतोय. आता कांदा पूर्ण भाजून तयार झालेला आहे त्याच्यामुळे. आणि आता आपण आल्या लसणाची एक चमचा पेस्ट टाकलेली आहे. तिचा पण कच्चेपणा जाईपर्यंत छान आपलं सगळ्या ह्या मसाल्यांचा सुगंध सुटला पाहिजे तोपर्यंत आपण एक एक ते दीड मिनिट आल्या लसणाची पेस्ट टाकल्यानंतर पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं छान आणि कंटिन्यू ढवळत राहायचं आहे आपल्याला, कारण आपण असंच सोडून दिल्यानंतर कांदा करपण्याची शक्यता असते आणि त्याच्यानंतर मग आपली भाजीची चव पण बिघडली जाते. त्याच्यामुळे एकदम लक्षपूर्वक आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता याच्यानंतर आपण जे आपण सुके मसाले घेतले होते ते जळतात असे सुकेच टाकल्यानंतर, त्याच्यामुळे आपण याचं एक थोडंसं पेस्ट बनवून घेणार आहे. तर हे छोले मसाला, लाल तिखट, नंतर बेडगी मिरची पावडर, धने जिरे पावडर, हळद हे सगळं आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहेत. आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून आपण याची पेस्ट बनवून घेणार आहे. म्हणजे असं केल्यानंतर आपले मसाले जळत पण नाहीत आणि छान असे शिजले जातात. त्याच्यामुळे आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. तुम्ही असे जर टाकले तर नंतर वरतून थोडंसं पाणी टाकावं लागतं. त्याच्यामुळं ते पाणी टाकण्याच्या ऐवजी आपण बाहेरच ह्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची. अशा पद्धतीनं थोडं थोडं पाणी टाकायचं, पूर्ण गाठी फोडून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये. आणि आपण याच्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली नाही, बाजूला ठेवलेली आहे कसुरी मेथी. फक्त हे जे आपले सुके मसाले पावडर आहेत ते फक्त घेतलेलं आहे. आणि हे असं छान याची पेस्ट तयार करून घेतली. तर आपला आता कांदा पण छान परतून तयार झालेला आहे. बघा, कलर तुम्हाला बदललेला दिसतच असेल. तर या वेळेला आता आपण याच्यामध्ये जे आपण सुके पावडरचे पेस्ट बनवलेली आहे ते टाकून घेणार आहे. आणि चांगलं ढवळून घ्यायचं एक मिनिटभर आपल्याला त्याला, म्हणजे मसाले आपले तळून निघतील चांगले. हे अशा पद्धतीनं. आणि कंटिन्यू ढवळत राहायचे, जळू द्यायचं नाही अजिबात. आणि नंतर हे थोडंसं मसाल्यांना चांगला असं श सुगंध सुटल्यानंतर आपण टोमॅटो जे वाटून घेतले होते ते टोमॅटोची जे पेस्ट आहे ते टाकून घेणार आहे. तिला पण एक दोन ते तीन मिनिट एकदम मंद गॅस करायचा आहे आता. आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि कंटिन्यू ढवळत पण राहायचं आहे मधून मधून त्याला, म्हणजे चिटकणार नाही खाली. ते अशा पद्धतीनं ते तेल थोडंसं सेपरेट झालं पाहिजे.
तर अशा पद्धतीनं आपण याला लागणार आहे, थोडासा वेळ लागणार आहे, पण छान लागतं थोडंसं सावकाश केल्यानंतरच. घाईघाईनं केल्यानंतर एकतर आपला पदार्थ पण बिघडतो आणि पूर्ण म्हणजे त्याची चव पण अशी आपल्याला हवी तशी मिळत नाही, त्यामुळे सावकाश आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर छान आता तेल सुटल्यानंतर जे आपण शिजवून घेतलेले छोले आहेत ते आपण छोले टाकून घेणार आहे पूर्ण. त्याच्यामध्ये पाणी वगैरे होतं ते सगळंच टाकणार आहे. या वेळेला तुम्हाला जर खडे मसाले याच्यातले नको असतील तर त्यावेळेला तुम्ही बाहेर काढू शकता, पण मी ठेवलेले आहेत मध्येच. आणि आता सगळ्यात शेवटी आता आपण याच्यामध्ये चिंचेचं जे वा भिजवलेलं पाणी आहे आंबटपणासाठी ते टाकणार आहे. तुम्ही त्या त्याच्याऐवजी आमचूर पावडर किंवा कोकम वगैरे आंबट पदार्थ काही तुम्ही टाकू शकता. तर मी चिंच टाकलेली आहे, चिंचेचं पाणी भिजू घालून. आणि सगळ्यात शेवटी आपण चवीनुसार आता मीठ टाकणार आहे. जसं तुम्हाला हवं तर त्या प्रमाणामध्ये मीठ टाकायचे. आणि छान एकदम उकळी आल्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी कसुरी मेथी टाकून द्यायची आहे. कसुरी मेथी पण टाकल्यानंतर आपल्याला थोडं शिजवायचं आहे. तर आता ह्या वेळेला आपण मीठ टाकल्यानंतर थोडंसं चमच्यानेच आपण छोलेमध्ये असे थोडेसे दाबून घेणार आहेत, स्मॅश करून घेणार आहेत, म्हणजे थोडंसं भाजीला आपल्या घट्टसरपणा येतो. ते अशा पद्धतीनं थोडंसं घट्टसरपणा आणण्यासाठी आपण थोडे रगडून घेतलेले आहेत. आणि आता सगळ्यात शेवटी आपण कसुरी मेथी टाकून घेऊ. कसुरी मेथीमुळे एकदम भन्नाट चव येते आपल्या छोल्याच्या भाजीला, त्याच्यामुळे कसुरी मेथी अतिशय आवश्यक आहे या रेसिपीमध्ये, त्यामुळे तुम्ही हे स्किप करूच नका, टाकाच तुम्ही, कारण याच्याशिवाय भाजीला चवच छान येणार नाही. तर आता हे कसुरी मेथी टाकल्यानंतर फक्त आपल्याला दोन मिनिट शिजू द्यायचं आहे. आणि हे आता छान शिजून आपली भाजी तयार झाल्यानंतर आपल्याला भटुरे करायला घ्यायचे आहेत. तर ही आपली भाजी तयार झाली. तर आता भटुऱ्याच्या पिठाकडे येऊ. बघा आपलं किती छान एकदम पीठ मुरून तयार झालेलं आहे, एक अर्धा तास झालेला आहे आणि चांगलं असं सैलसर पण झालेलं आहे. तर परत एकदा आपण त्याला हाताने छान असं मळून घेणार आहे. आणि मळून एकजीव करून घेतल्यानंतर पण आपण त्याला थोडंसं असं आपटून आपटून घ्यायचं आहे पीठ. थोडंसं त्याच याच्यामध्ये भांड्यामध्ये आपल्याला असं ह्या पद्धतीनं थोडंसं आपटून घेतलं म्हणजे भटुरे असे छान असे लांबले पण जातात आणि छान फुगले पण जातात. तर ही तुम्ही असं करून बघाच, नुसतं मळल्यामुळे घट्ट पीठ होतं आणि हे असं थोडंसं आपटून घेतल्यामुळे थोडंसं असं सैलसर पीठ पण होतं आणि छान फुगले जातात. तर ही तुम्ही ट्रिक नक्की वापरा.
तर आता हे आपलं पीठ तयार झाल्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे आणि ह्याचे आपल्याला सारख्या आकारामध्ये एकदम पेढे बनवून घ्यायचे आहेत भटुऱ्यांसाठी. तर हे अशा पद्धतीत, तर ही त्यासाठी ही पण आयडिया बघा, हे नवीन हे असं हातामध्ये एक गोळा घेऊन हे सारख्या आकाराचे आपल्याला गोळे तोडून घ्यायचे आहेत आणि त्याचे आपल्याला भटुरे लाटून घ्यायचे. हे अशा पद्धतीनं म्हणजे असे केले म्हणजे एकसारखे आपले गोळे तयार होतात आणि भटुरे पण एकसारख्या आकाराचे होतात. नाहीतर असं अंदाजे घेतल्यानंतर कोणता छोटा कोणता मोठा असं होतं, त्यामुळे ही आपण ट्रिक वापरायची आहे. तर हे आपण आता असे पेढे बनवून घेतल्यानंतर हे थोडंसं कोरडं मैदा घेतलेला आहे, तर मैदा थोडासा घेऊन आपल्याला भटुरे हे लाटून घ्यायचे. आणि भटुरे हे असे गोलाकार नसतात, थोडे लंब गोलाकार असतात. तर त्या पद्धतीनं आपण हे असे लाटून घेणार आहेत. थोडेसे मोठेच लाटायचे, कारण मोठे लाटल्यानंतर हे मैद्याचं पीठ असतं, लगेचच असं आकसलं जातं, त्याच्यामुळे थोडेसे मोठे मोठे लाटून घ्यायचे, म्हणजे तळीपर्यंत आपले तेलात सोडीपर्यंत बारीक होतात, ते आकसले जातात. तर ह्या अशा पद्धतीनं मीडियम ह्याच्यामध्ये आपण लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही, जाडसर पण ठेवायचं नाही जास्त, तर असं मीडियम ह्याच्यामध्ये. तर इकडे तेल आता छान गरम झाले, तर याच्यामध्ये अलगद एकदम टाकून घ्यायचे आहेत आपल्याला भटुरे. आणि छान एकदम असं वरती तेल टाकून आपल्याला भटुरे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं थोडं तेल वरती सोडून बघा किती छान फुगलेले आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही भटुरे करून बघा, एकदम चविष्ट तर लागतात आणि शिवाय एकदम पंजाबी स्टाईलमध्ये एकदम छान एकदम होतात. त्यामुळे हे अशा पद्धतीनं तुम्ही मी ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे करून बघा. आणि तुमच्या याच्यामध्ये जेवढे म्हणजे मेंबर आहेत त्याच्यानुसार तुम्ही पिठाचं किंवा छोल्याचं कमी अधिक प्रमाण करू शकता. तर त्याप्रमाणे आता मी हे ह्याच पद्धतीनं सगळे आता भटुरे तयार करून तयार करून घेते आणि याच्यानंतर आपण ताट करून दाखवणार आहेत.
झोपले काय बा?
तर हे अशाच पद्धतीनं आपण दुसरं पण भटुरे लाटून घेतलेले आहे आणि याला आता तळून घेते छान. ते अशा पद्धतीनं आपलं झालेलं आहे. मैत्रिणींनो, अशी काही वेगळी थोडीशी डिश काय करायची म्हटल्यानंतर थोडासा वेळ पण लागतो, परंतु आपले कुटुंबातले सगळे सदस्य एकदम खुश होतात. आणि आता हे पंजाबी डिश म्हटल्यानंतर थोडंसं तेलाचं तुपाचं प्रमाण जास्तच असतं. हेल्थसाठी हे चांगलं नाही हे मला पण माहिती आहे, पण कधीतरी चालतं, काही हरकत नाही. कधीतरी आपलं आठ पंधरा दिवसातून एक वेळेस करायला काहीच हरकत नाही असं चमचमीत पदार्थ, त्यामुळे कधीतरी नक्की ट्राय करा.
तर हे आपले भटुरे आता तयार झालेले आहेत. तर हे ताट पण केले, तर मी गाजराचा हलवा पण बनवलेला आहे, कोशिंबीर पण केलेली आहे, रायता आणि ही छोलेची भाजी आहे. पण आता कोशिंबीर आणि ह्याची गाजराच्या हलवाची मी रेसिपी काही तुम्हाला दाखवत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे एवढं फक्त छोले आणि भटुरे याचीच दाखवते. या दोन्हीची रेसिपी मी नंतर अपलोड करेल. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही आज पंजाबी स्टाईलनं केलेली छट छोले भटुरेची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.